स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपलं यूट्यूब चॅनल D_son Knowledge Cityमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल खूप महत्त्वाचा अपडेट. तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी घोषणा केली की लाडक्या बहिणींना भाऊबीज भेट म्हणून चौथा आणि पाचवा हप्ता लवकरात लवकर म्हणजे 10 ऑक्टोबर 2024पर्यंत मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माझी कळकळीची विनंती, जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल D_son Knowledge Cityला आवर्जून सबस्क्राईब करा, म्हणजे मला आणखी जास्त प्रोत्साहन मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की अजितदादा पवार यांनी जी घोषणा केली त्या घोषणेत त्यांनी सांगितलं आहे की आपल्या लाडक्या बहिणींना 10 ऑक्टोबरपर्यंत म्हणजेच येत्या 5-7 दिवसामध्ये चौथा आणि पाचवा हप्ता म्हणजे टोटल 3000 रुपये मिळणार आहेत. तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, या अगोदर देखील 3 हप्ते मिळाले आहे. आता पुढे 2 हप्ते एकसोबत मिळणार आहे, ते म्हणजे चौथा आणि पाचवा हप्ता जो की 10 ऑक्टोबरपर्यंत मिळणार आहे. मित्रांनो, अजितदादांनी घोषणा केली की हा हप्ता मी देणारच आहे, म्हणजे अजितदादा बोलले म्हणजे असं वर्तवण्यात येतं की 100% हप्ता मिळणार आहेच. मग मित्रांनो, पुढं तुम्हाला मी सांगितलंच आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी या योजनेचे 3 हप्ते अगोदरच आलेले आहेत. तिसरा हप्ता 25 सप्टेंबर 24 आणि 30 सप्टेंबर 2024 अशा 2 दिवसात पडलेले आहेत. तुम्ही बघू शकता मित्रांनो, मी आपला अगोदर देखील व्हिडिओ अपलोड केला आहे, ज्यामध्ये 25 सप्टेंबर 24 या दिवशी हप्ता पडलेला तुम्हाला दाखवला मी आणि 30 सप्टेंबर 24 या दिवशी देखील हप्ते पडलेले आहेत. म्हणजे मित्रांनो, हप्ते जे पडणे ते चालू आहेच. आता जे हप्ते पडणार आहे चौथा आणि पाचवा हप्ता, म्हणजेच तो जे पात्र महिला आहेत त्यांना तो चौथा आणि पाचवा हप्ता मिळणार आहे. म्हणजेच जसं जसं महिला पात्र होतील तसं तसं त्यांना पैसे मिळत जातील. जर तुम्ही पात्र व्हाल तर तुम्हाला एकसोबत मित्रांनो 5 हप्ते म्हणजे 7,500 रुपये ठोक भेटतील, म्हणजेच तुमची दिवाळी खूप आनंदात साजरा होऊ शकते. मग मित्रांनो, पुढं असं आहे की काही जणांना संभ्रम आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे पैसे फक्त राष्ट्रीयकृत बँकेतच पडत असतात. तर नाही मित्रांनो, तसं काही नाही आहे. माझी बहीण लाडकी बहीण योजनेला पैसे फक्त राष्ट्रीयकृत बँकेत पडत नसून सहकारी बँकांमध्ये देखील येत आहेत. म्हणजेच ज्या बँकेमध्ये तुमचं आधार लिंक असेल त्याच बँकेत तुमचे पैसे येतील. म्हणजे तुम्हाला शॉर्टमध्ये सांगायचं म्हटलं मित्रांनो, तर तुमचं आधार लिंक ज्या बँकेत असेल त्याच बँकेत तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. ती बँक सहकारी असो, सरकारी असो की कोणतीही असो, म्हणजेच तुमचं आधार लिंक असणं आवश्यक आहे. मित्रांनो, मी आपल्या अगोदरच्या देखील व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही आधार लिंक लवकरात लवकर करा, म्हणजे तुम्हाला तुमचे पैसे मिळतील. आणि मित्रांनो, हे तुमच्या हक्काचे पैसे, आपल्या लाडक्या बहिणीच्या हक्काचे पैसे आहे. तर मी त्यांना विनंती करतो की जर त्यांनी अजून देखील आधार लिंक केलं नसेल, डॉक्युमेंट्स अपलोड केले नसेल, काही क्युरी निघाली असेल तर लवकरात लवकर क्युरी क्लिअर करा, म्हणजे तुम्हाला येताना 10 ऑक्टोबरपर्यंत एकसोबतच 7,500 रुपये मिळतील. आणि तुमच्या दिवाळीचं मित्रांनो, तुमच्या घरात जे आपले गोरगरीब बिचारे महिला आहे त्यांची दिवाळी खूप चांगल्या प्रकारे साजरा होऊ शकते.
मित्रांनो, मला असं वाटतं की तुम्ही देखील हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करायला पाहिजे. म्हणजे आपले जे गोरगरीब जनता आहे, आपली जी जवळची मंडळी आहे, त्यांना देखील या योजनेबद्दल जी इन्फॉर्मेशन आहे तिचा फायदा मिळाला पाहिजे. त्यांना या योजनेबद्दल माहीत पडायला पाहिजे. तसंच त्यांना जी येणारी तारीख आहे ह्या तारखेला पडतील असं हे देखील माहीत पडायला पाहिजे, म्हणजे ते पैसे काढू शकतील. आशा करतो मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आपलं चॅनल D_son Knowledge Cityला आवर्जून सबस्क्राईब करा, म्हणजे मी तुमच्यासाठी आणखी जास्त व्हिडिओ अपलोड करेल आणि तुम्ही त्या विविध व्हिडिओ बघून ते विविध योजनांचा तसेच विविध योजनांचा लाभ घेऊन, माहिती घेऊन तुम्ही त्या योजनांचा स्वतःसाठी वापर करू शकता आणि इतरांना देखील माहिती देऊ शकता. मित्रांनो, आपला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी आपलं मनस्वी आभार मानतो, मनापासून धन्यवाद प्रकट करतो. मित्रांनो, तुमचं खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम नेहमी असू द्या. धन्यवाद मित्र.